ही रे माझा मितवा मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतंय, अर्णव खूप अपसेट असतो. त्याच्या डोळ्यामधून पाणी येत असतं. त्याला फक्त ईश्वरीचेच विचार डोक्यात असतात. तो म्हणतो, उद्या माझी एंगेजमेंट आहे आणि मी सध्या कोणाचा विचार करतोय, मी तिला विसरू शकणार नाही. माझं नेहमी ज्या लोकांवरती मी प्रेम करतो ते लोकच का मला नेहमी सोडून जातात, असं म्हणून तो रडू लागलेला असतो. इकडे ईश्वरी बेडवरती झोपलेली असते, परंतु तिच्याही डोक्यात हाच विचार असतो की मी स्वतःच्या खुशीने या लग्नाला तयार झालेले आहे, एंगेजमेंटला, परंतु मी का आनंदी नाही आहे, आतमधून मला खुशी असं का होत नाही आहे, असं म्हणत ती तिच्या डोळ्यातून सुद्धा गळगळ पाणी वाहू लागलेले असते. इकडे तिलाही वाईट वाटत असतं, कुठे ना कुठेतरी मी चूक तर करत नाही आहे ना, किंवा तिचं अर्णववरती प्रेम आहे ही गोष्ट समजायला अजून तिला खूप वेळ लागणार आहे का. अर्णवचीही तीच अवस्था असते. अर्णवला ईश्वरी आणि त्याच्या सर्व जुन्या आठवणी आठवतात. पावसामध्ये डान्स केलेला, त्यांनी त्यांची पहिली भेट झालेली, ते सर्व प्रसंग आठवून तो म्हणत असतो की माझ्या मनामध्ये फक्त मी सिंदूरच्या आठवणी आहेत, मी तिला कसं विसरणार आहे. एंगेजमेंट तर करण्याचा निर्णय मी घेतलेला आहे तिच्यासाठी, कारण ती खुश आहे राकेशसोबत, त्यामुळे मी तिला प्रपोज तरी कसं करणार, असा तो विचार करत असतो. तर ईश्वरीच्या डोळ्यातून सुद्धा आता पाणी वाहू लागलेलं असतं. अर्णव म्हणतो की मी ज्या ज्या लोकांवरती आजवर प्रेम केलेलं आहे ते लोक मला सोडून गेलेले आहेत आणि आता ईश्वरीसुद्धा मला सोडून गेलेले आहे. हा विचार करून तो रडू लागलेला असतो. तर ईश्वरीसुद्धा रडत असते. तर पाहूयात येणाऱ्या भागामध्ये यांच्या एंगेजमेंटमध्ये कोणता ट्विस्ट येणार आहे.